नमस्कार मंडळी, आज मी गेली होती पडघ्याला. पडघ्याला जाऊन आली आणि आज प्रतीक, कल्याणी, ही प्रथा कोणीच नाही आहेत. महालक्ष्मीला गेल्या देवीची ओटी भरायला. रोहन, रंजिता, ओवी तर नाहीच आहेत. आज मी आहे, सुनील आहे आणि मंजू, तिघच जण आहेत. नवलेश पण आला नाही, काही कामासाठी त्यांनी पण सुट्टी घेतलाय. तर आज म्हटलं मी करते पानातली भाकरी, पानगा करतेच आहे. म्हटलं तुम्ही पण बघा कसा करते तो. त्याला काहीच नाही लागत, फक्त केळीचं पान लागते. केळीच्या पानात घातलेला पानगा किंवा पानातली भाकरी असं आम्ही म्हणतो त्याला. तर म्हटलं आज करूया, तर चला किचनमध्ये जाऊन आणि करूया. चला. नमस्कार मंडळी, आता मी पानातली भाकरी बनवणार आहे. तर म्हटलं बनवतेच तर तुम्ही पण बघा ना. हा बघा ना पाऊस, कालपासून इतका पावसाने धुमाकूळ घातलाय ना, म्हणजे जरा पण बाहेर निघू देत नाही. आणि मंडळी मंजू पण आहे, ही बघा, ती तिची कामं करते. सुनील पण आहे, फक्त नवलेश नाही आहे आणि पोरं कोणीच नाही आहेत, आम्हीच आहेत तिघंजणं. तर आता आपण पानातल्या भाकरीला सुरुवात करूया. या, त्याला लागणारं साहित्य सांगते मी. या, बदाम आहे एक 10-12 बदाम घेतल्यात, बारीक कुटून घेतल्यात. काजू आहे तो पण 10-12 घेतलाय, बारीक कुटून घेतलाय. वेलची पावडर आहे, मनुका आहेत, गूळ घेतलाय, दही घेणार आहे 2 चमचे, तांदळाचं पीठ 1 वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटीहून जरा जास्त आहे, मीठ घेणार आहे थोडं, थोडीशी गुळाबरोबर साखर पण टाकणार आहे. आणि कशात करणार आहे माहिती आहे का, हा माझा पोळ्यांचा तवा आहे, हा बघा. आणि ही केळीची पानं आहेत. ही जरा पानं मंजुरीच आणलं, आणताना जरा फाटलं, त्याला म्हटलं असं लावून घेऊया, म्हणजे खाली पडणार नाही ना. तर आता आपण सुरुवात करूया. तर हे 1 वाटी तांदळाचं पीठ आहे ना, 1 वाटी, तर आपल्याला 2 वाटी दूध घ्यायला लागेल. दुधात करा, पाण्यात करा, पण आमच्याकडे आहे दूध, तर म्हटलं दुधातच करूया. हे बघा दूध आहे, 1 वाटी टाकलं, मस्त साई पण मिळाली. 2 वाटी. आपण त्याच्यात थोडंसं पाणी पण टाकूया, कारण का गव्हाचं पीठ आहे ना आपल्याकडे, मग थोडंसं पाणी पण टाकूया. आता हे पाणी चांगलं आपल्याला उकळवून द्यायचं आहे व्यवस्थित. वारा सुटलाय ना, गॅस पण सारखा पेटत नाही. मंडळी हे बघा, दूध आपलं गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. तर आता आपल्याला गूळ टाकायचं आहे. हे बघा, आता हे विरघळून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं आपल्याला दही टाकायचं आहे 2 चमचे. तर दही टाकले, दुधावरती साय टाकले, दूध टाकले, म्हणून तुम्हाला असे सफेद सफेद वाटते सगळं, पण खूप छान लागते. तुम्ही असं नका सांगू दूध नासलं किंवा गूळ खराब आहे, असं काहीच नसतं. आता हे बघा, गूळ आपलं एकदम विरघळलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे काजू, बदाम, मनुका, आपल्याला टाकायची आहे वेलची.
आपल्याला आता हे तांदळाचं पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे, हे मिक्स करायचं आहे आणि त्याच्यात टाकायचं. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण टाकायचं आहे ते. बारीक गॅस बारीक करायचा हा गॅस, हे पीठ टाकल्यानंतर, नाही तर मग खाली बुडायला लागते ते पीठ. अशा प्रकारे पीठ झालं पाहिजे आपलं. आता आपल्याला फक्त 5 मिनिटं त्याच्यावर झाकण मारून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून ठेवायचं आहे. आता याच्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप नाही टाकलं तरी चालतं, एवढं दूध दही आणि साई टाकलं आहे, पण तुपाशिवाय मजाच नाही ना, त्याशिवाय भाकरीला चवच नाही येणार. आता हे फक्त 5 मिनिटं आपण झाकण मारून ठेवूया आणि गॅस बंद करू. तर मंडळी आपली झालं हे पीठ आता तयार. आणि हे बघा कडवे वाल मंजू काढते, हे आमच्या वाड्या साईडचे लाल वाल, कडवे वाल. इकडे आमच्याकडे कोणी खात नाही, पण खूप छान लागतात ते. मोड आले का मोठे मोठे होतात, असे बारीक असतात, म्हणजे पोरांना कंटाळा येतो खायला. आज म्हटलं कोणीच नाही मिळत, तर आज वालाची, कडव्या वालाची भाजी करायची आहे. चला मग बघूया आपण पीठ. या हे बघा, आता आपल्याला हे खाली उतरवायचं आहे. आता मी हा तवा घेतलाय, इंडालेमचा आहे, माझा पोळ्यांचाच आहे. त्याच्यावर केळीचं पान ठेवलं आहे. हे जरा फाटलंय म्हणून इथे पान डबल लावलंय. आता आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. हे बघा गरम गरम आहे आणि गरमच घ्यायचं असं, फक्त पाण्याचा हात घ्यायचा आणि असं करायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पानं आहेत ना, हे पान असं ठेवायचं आहे. हे बघा असं, आणि हे पान असं ठेवायचं आहे. चला तर आपण आता ही गॅसवर ठेवूया. आता ही मंद आगीवर अशी छानशी होऊन जाईल. त्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया आणि त्याच्यावर हा खलबत्ता ठेवायचा. आता आपल्याला कमीत कमी तरी 15-20 मिनिटं असं ठेवावं लागेल, तेव्हा ती पालथायची. चला मंडळी आपण आता काढून बघूया. आता आपल्याला ही पालथी करायची आहे. ह्यालाच सांगतात पानातली भाकरी. झाकण ठेवायला लागेल परत एकदा.
आणि गॅस वाढवावा लागेल थोडा. हां, आता पुन्हा 10 ते 15 मिनटं आपण ठेवूया आणि मग उघडून बघूया. मंडळी, पोरं गेल्यात, प्रतीक, कल्याणी, प्रथाला घेऊन गेल्यात देवीची ओटी भरायला ना. हा पाऊस म्हणजे जराही थांबत नाही. मी सकाळी पडघ्याला गेली होती काही कामासाठी, तिकड जाताना पण पाऊस भरपूर, येताना पण पाऊस भरपूर. आता घरी आली तर घरी पण भरपूर पाऊस. प्रतीकला सांगितलं नको जाऊ रे, तर तो सांगतो नाही आज रविवार आहे मी जातो. कसा जाईल ना कसा येईल काय माहिती. जराही म्हणजे जराही थांबत नाही, एवढा धुमाकूळ घातलाय त्याने. चला 15 मिनिटं झालेली आहेत. आता बघूया पालटून. आता एकदा अशी पालटून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर मंडळी, आपला हा पातोडा झालेला आहे, पानातली भाकरी. गॅस बंद करूया आपण आणि जरा पानं काढून बघूया. हा बघा, ही आपली पानातली भाकरी आहे, छान अशी झालेली आहे. जरा वेळ तव्यातच ठेवूया अशीच, थोडी थंड झाली का मग ताटात काढूया. अजून 5 मिनिटं थांबावं लागेल आपल्याला. <laughs>
मला आठवण आली, आपल्या तिकडे माहेरी गौरींना शिदोरी देण्यासाठी विसर्जन करतो तेव्हा हेच बनवतात ना?
हा हा, आपल्या इकडे वाड्याला गौरी जातात ना, म्हणजे दुसऱ्या दिवशी शेळवतात ना, तेव्हा डब्यात भरतात पोटली, ती देवीच्या बरोबरच द्यायची गौरी बरोबर.
हो. हो हो. हो.
मग तिकडे गौरीला शेळवायची आणि मग ती सगळ्यांनी बसून ना खायची, प्रसाद म्हणून खायची, थोडीशी घरी आणायची, घरी प्रसाद म्हणून वाटायचं.
विसर्जन करतात. प्रसाद म्हणून हा.
गौरी नाही
ह्या साईडला ना इकडे नाही बनवत, पण तुम्ही बनवलं ना, मला त्याचीच आठवण, माहेरची आठवण आली.
बाहेरची आठवण आली न. आमच्या साईडला ना शिरा करतात, शिरा शक्यतो शिरा किंवा रवळी गौरीच्या बरोबर.
हो.
इथे पालघरमध्ये गौरीच्या सोबत पाठवायला शिरा किंवा रवळी असं काहीतरी करतात.
रवळी.
मग आमच्या साईडला पानातला पानगाच करतात.
वाड्याला.
मी माझ्या आईकडूनच शिकलाय हा पाण्यातला ह्याचा पानातला पानगा. केळीच्या पानापेक्षा ना पळसाचं पान असते ना, त्याच्यावर अजून भारी ओलं पान असं पण असं मोठं पाहिजे पान, कारण पानगा काय एवढूसा नसतो ना, जरा मोठाच पहिला कशी कुटुंबात माणसं जास्त असायची ना, तेव्हा मग तो पानगा असा मोठा केला तेव्हा तो एवढाला तुकडा मिळायचा.
हा, ते ओलं ओलं. आता ह्या टायमात भेटते ना पळसाचं पान. हो. मोठाच असतो. हो.
फक्त सांगायचा उद्देश एवढंच का तुम्ही असाच करत जा, असं करा आणि खाऊन बघा, पोरांना पण द्या, आवडीने खातील पोरं.
आणि नवीन पदार्थ बनवल्यावर सगळी घरातली थोडं थोडं तरी खातात.
हा, आणि आपल्या जे आपण रेसिपी करतो ना, त्या पोरी सगळ्या रेसिपी करून बघतात आणि कधी कधी कमेंटमध्ये मी वाचते ना, हा ना,
हो. मला ट्रेन मध्ये पण सांगतात. हा, आई किती छान बनवतात, तुम्ही सगळी सगळी किती मस्त आहेत, हसून खेळून राहतात असं सांगतात.
मग त्या राहतात सगळे ह्या. नाही, मी कमेंट वाचते ना, आई मी आज हे करून बघितलं, आई मी तुमची पद्धतीने ते करून बघितलं, मग मला एवढं आवड वाटते ना, म्हणून ऐकून आनंद वाटतो.
ऐकून आनंद वाटतो ना.
म्हणून मी ह्या रेसिपी करायला मला हुरूप येते, नुसती हौस वाटते.
हो सर, बरोबर आहे.
चल पोरी करतात, शिकतात, करू दे, तेवढंच पाहिजे आपल्याला, दुसरं काय पाहिजे. तर चला आपण आता ते पानातल्या पानगा बघूया.
पानगा.
अयो चला या, तवा गरम आहे ना, मंजूला सांगितलं जरा बाई ताटात काढून दे ग मला, हात असे थरथरतात माझे.
तो का नाही माहित नाही.
येईल नाही नाही येईल.
हे पानातला पानगा आमच्या आजीपासूनची पण असेल, पण मी माझ्या आईकडून शिकले. पण पहिला कुठे एवढं काय काय दूध, दही, लोणी, तूप काय नव्हतं. पहिला गूळ टाकलं जरासं, कुठे ज्याच्याकडे म्हशी असतील त्यांच्याकडे दूध टाकलं, पाणी टाकलं, पण त्याला चव पण भारी होती. आता केवढं काय काय टाकतात. आता ही गरम आहे म्हणून अशी अशी कापली ना का मस्त लागते एकदम अशी. मंजू थोडीशी खाऊन बघ बरं, धर बरं, ये लवकर.
मस्त आहे एकदम भारी.
सुनील खाऊन बघ बरं.
छान आहे.
छान आहे हो, एकदम परफेक्ट.
नक्की म्हणजे गूळ वगैरे बरोबर. शाबास.
मस्त आहे.
हा ग,
मस्त आहे ना? गुळाच्या चवीने आहे म्हणून त्याला छान चव झाली.
आपण त्यात दही पण व्यवस्थित टाकलं, तूप पण व्यवस्थित टाकलं, दूध पण व्यवस्थित टाकलं आणि बाकी मटेरियल असते ते पण सगळं व्यवस्थित टाकलं, त्यामुळे एकदम भारी झालं आहे.
हो,
तर मंडळी तुम्ही अशीच करून बघा, करून बघाच आणि खाऊन पण करून खाऊन बघा ना, मग आईला
एकदम छान झाले. जुन्या पद्धतीची.
कमेंट करून सांगा. आणि मंडळी या सगळी खायला माझी पानातला पानगा हा बघा.
तर मंडळी, आता तुम्ही जी पानातली भाकरी बघितली ना, ती आम्ही सिंगापूर मलेशियाला गेलो होतो तेव्हा आईने केली होती आणि तुम्हाला आज बघायला मिळेल. तेव्हा प्रतीक कल्याणी गेले होते महालक्ष्मीला दर्शनाला. पाऊस पण खूप जास्त होता. आणि आता बघा प्रथाचा काय चाललंय. हे गुंडा,
काय
<laughs> गुंड बोलले तर ते काय?
तू गुंडे.
गुंड चालला मामाकडे.
हा, तुमच्याकडे गणपती ना, 1.5 दिवसाचा गणपती.
हो, 1.5 दिवसाचा गणपती आहे.
किती वर्षात अजून?
अजून हा तिसरा वर्ष आहे, अजून 2 वर्ष.
टोटल 5.
हा, 2 वर्ष अजून बाकी आहेत.
तुम्हाला बघायला मिळेल कल्याणीच्या घरचा गणपती यावर्षी, आणि प्रथाला पण बघायला मिळेल यावर्षी.
हो.
राहील रे ती 2 दिवस.
राहील ना.
राहील ना तिकडे काय तिला कोको बघायची असते. अख्खा दिवस कोको बघायला ठेवलं तरी चालेल.
फक्त ओट्यावर सांभाळायला लागेल, कशी धावते ना पार्टी म्हणून.
कोंबड्या आणि गाई म्हशी खूप आवडतात तिला.
हो.
हो
सकाळी उठली का तिला कोको बघायला उठून उचलून घेऊन जाते. का ती 1-2 तास तेच बघतच बसते.
हा, मग ते बरं आहे.
टीव्हीवर पण तेच पाहिजे असते.
हो. हा.
आणि बाबू दात दाखव तुझे. हे बघा दात कशा तुझ्या, जीभ
दात दात
जीभ नको दाखव, दात.
नाही, दात दात. अरे दात रे.
आ कर आ.
आ आ आ बघ मोठा जीभ
आ. आ.
<laughs>
दाखवते, केवढी लबाड असेल. दात दात ई ई ई ई बघू, ई दाखव.
आ दाखव, आ कर आ.
पुष्कळ दात आलेत.
बघितलं?
आणि इतका आवाज वाढलाय ना आता, बडबड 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 बडबड. गुंड
पडशील ते.
अरे कल्याणी कुठे गेली का? आहे ना ही काय. आणि माझी आई कुठे आहे? माझी आई ही काय?
ठीक आहे.
मोठा
बाबा, बाबा, दीदीचे बाबा कुठे आहेत?
बाबा गेले.
दीदीचे बाबा ये. हा.
काय ग आई, ते गेल्या वर्षी पण तू भाकरी केली होतीस पानातली, आणि तेव्हा पण खूप जणांनी सांगितलं होतं की ते फाटलं, दूध फाटलं, दूध नासलं.
हा? हो. नाही, दूध नासलं नाही, गाईचं दूध प्रथाचं. तर मी काय केलं, गूळ टाकल्यानंतर दूध हे फाटतेच, दूध खराब होत नाही ते. इतकी सुंदर भाकरी होते ना त्यांनी, ताजं फ्रेश दूध ते कसं फाटणार? गूळ टाकल्यानंतर दूध जरा फाटतेच असं.
आणि उद्या हरतालिका आहे, तर यावर्षी आता घरात तर आपल्या पडघ्याला करू शकत नाही, मग काय प्लॅन काय तुमचा?
नाही, तिकडेच पालघरलाच.
पालघरलाच करायची यावर्षी,
या वर्षी पालघरलाच करूया.
कारण घरामध्ये तर आपण करू शकत नाही,
नाही,
हो, घाण झालंय, कचरा कचरा वगैरे
खूप कचरा वगैरे आहे ना,
खूप घाण
आहे ना.
त्याच्यामुळे.
पडले आणि सगळं ओलावा, सगळं नुसतं ओलं ओलं झालंय.
तर उद्या बघायला मिळेल तुम्हाला, उद्या किंवा परवामध्ये हरतालिकेची पूजा आमच्या घरची. आज सगळी आमची टीम गेली आहे ठाण्याला. आणि उद्या सकाळी 9 वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका. कुठले ॲक्टर आमच्या घरी आले होते तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता बघायला मिळेल. खूप जणांनी गेस केलंय, बरोबर गेस केलंय. तर व्हिडिओ खूप मोठा आहे. मला असं वाटलं की जो आहे व्हिडिओ तसाच ठेवा, जास्त काही काटछाट केली नाहीये, जसा आहे तसाच तुम्हाला बघायला मिळेल. मनमुराद गप्पा झाल्यात, जेवण होतं छानसं, ते सगळं तुम्हाला उद्या बघायला मिळेल सकाळी 9 वाजता. तर विसरायचं नाहीये. आईने काल व्हिडिओ बघितला, आवडला ना?
हो, भरपूर आवडलं आणि मस्त जेवले, त्यांना खूप जेवण आवडलं, त्यांना जेवण आवडलं, आम्हाला पण बरं वाटलं.
तर बघायला विसरू नका सकाळी 9 वाजता. आणि थायलंडला कोणाला यायचं असेल माझ्या रंजितासोबत तर नक्की कॉल करा 9170703970 वर. थायलंडला आपण चाललोय 13 ऑक्टोबरला, 13 ते 19. आईला सांगितलं मी चल असं, पण प्रथा आणि ओवीची शाळा त्याच्यामुळे जमत नाहीये.
ओवीची शाळा, प्रथा, कल्याणी 2 वाजेपर्यंत येत नाही ना.
परत नोव्हेंबरमध्ये कल्याणी आणि प्रथा पण चालले दुबईला, तेव्हा आई आणि प्रतीक <laughs> आई आणि प्रतीकच असतील फक्त.
माझं लेकरू आहे ना. <chuckles> प्रतीक एकटाच घरात राहील ना, तर म्हटलं मी नाही येत, माझ्या मागे. आणि मी दुबई बघितले पण.
हा, तुझी झालंय ना बघून,
हा, माझी झालेली आहे. आणि प्रतीक एकटाच राहील, मग त्याला कंटाळा येईल ना, सगळेच जाणार तर.
बरोबर.
असं.
तर उद्याचा व्हिडिओ विसरायचा नाहीये सकाळी 9 वाजता. आणि गणपतीचं खूप आमंत्रण येत आहेत, तर बघू जसं जमेल तसं जायचा प्रयत्न करूच आणि तुम्हाला पण दाखवूच काय.
हो. हो.
टका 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 टका.
आणि ह्याचा टकाटका चालू आहे.
पडली तर जर पाय सरकल्यावर.
प्रथा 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 मम्मा बोल, मम्मा मम्मा.
मामा <chuckles> ना कल्याणी
मम्मा.
कल्याणी
कुठे गेली? कल्याणी ठीक आहे.
कल्याणी बोल, कल्याणी बोल. टका टका.
करा करा.
आत्याला हाक मार, आत्याला,
अच्छा,
आत्या. आणि आजीला, आजीला हाक मार.
अजा.
आजे कशी बोलते बा.
ती इथे असते, इकडे असते ना, आपण तिकडे गेलो ना का तिकडं आतमध्ये अजय तिथपर्यंत येते, अजय अजय करत.
अजय. आजी कुठे आजी?
आणि बाबा तर कधीच नाही बोलणार, लक्ष नसलं का हाक मारेल बाबा, समोर नाही बोलणार, लक्ष नसलं बाबा बोल बाबा मम्मा, इतकं चाप्टर.
मगाशी बोलली ना. पण मम्मा मंजू सांगते ये मध्ये ये, ये आपण जाऊ तिकडे. तर ती म्हणते ना ना नाही बाबा बाबा बाबा.
हा हा.
म्हटलं रोहन बघ आता कशी बाबा बोलते, बाबा बघ.
काय बोलली?
बाबा.
काय बोलली का? काहीतरी बोलली तू, बोल परत बोल.
बाबा काय बाबा
नाही अशी नाही बोलणार दीदी.
बाबा बाबा बोल. बाबा ते बाबा आले.
लय लबाड आहे. बाबा बाबा
काल ते गाडी घेऊन आले तर त्यांना करते पप्पा.
हा पप्पा बाबा बाबा
पप्पा, बापरे,
तिकडनं धावत आली गाडीच्या मागे पप्पा.
पप्पा का?
पप्पाच बोलतो आपले.
पप्पा पापा पापा पप्पा पण आहे पापा.
दीदी ए दीदी, दीदीला आवाज दे, दीदीला.
तो तो गाणं दाखवतो ना, पापा मेरे पापा, मग हे पप्पा.
हा पापा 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 आले पण.
ए दीदीला आवाज दे.
अरे दीदी आली वाटतं प्रथाची.
हो दीदी ये, दरवाजा उघड जा.
जा बाबू दरवाजा उघड जा.
दीदी आली, दरवाजा उघड पटकन.
जा दीदी आली बघ, दरवाजा उघड.
दीदी दीदी तोड करते.
बाबू कशी टोन कशी करते दाखव दाखव, टोन कशी करते,
की हा प्रथाची नवीन हेअरस्टाईल कशी वाटली तुम्हाला?
टोन कशी करते कशी दाखव. नाही आली, नाही ना आली दीदी, ना आली, ना आली, ना आली.
खोटी फसवतात मला सगळे. हेअरस्टाईल बघा कशी वाटते प्रथाची.
हेअरस्टाईल साठी तिने केवढं हे केलं, तिघांना ऐकत नव्हती केस कापायला.
हा ना.
बापरे,
एवढी ताकद तिच्यामध्ये, पण ढकलायची म्हणजे मला हे करायची नाहीच, अजिबात नाही.
आता नाही दात देणार ती, नाही देणार. म्हणून प्रतीकला मी रात्री सांगितलं, म्हटलं ते कल्याणीला पण घेऊन जा, ते ऐकणार नाही.
हे कल्याणी, तुझ्यासाठी एक कमेंट नेहमी असते, कल्याणीकडे कपडे नाहीत का?
हा.
एक तर शाळेचा ड्रेस घालते, नाही ते एक तर ते एक दोनच कलर आहेत, असं का?
एक मिनिट, एकदाच घालते आता ते कपडे.
आता शाळेचा तर कधी दुपारून आल्यानंतर शाळेच्या शूटिंग असते का मग त्या ते शाळेचा ड्रेस दिसतो, त्याच्यामुळे तुम्हाला शाळेचा ड्रेस दिसतो.
कल्याणीकडे एवढे कपडे आहेत का महिनाभर रोज ना एक एक कपडे घातला तरी संपणार नाही.
हो संपणार. आता दुपारी कसं आल्यानंतर मग
कमी प्रत्येक फेरीला
तू आता काय बोलू नको, तू डायरेक्ट दुबईला रोज 3 कपडे बदल, रोज 3.
हा हो
हा बघ मी व्हिडिओ दाखवणार आहे, रोजचे 3 बदलायचे.
नाही, पण प्रत्येक फेरीला रंजिता आणतेस ना कुठे गेली का दोघींना पण.
पक्का पक्का. हा आहेत ना भरपूर, पण
भरपूर कपडे आहेत.
ती स्वतःला आणील तर तुला पण आणील.
आता माणूस आता घरी असणार तर घरचेच कपडे घालणार ना.
तेच तर.
आता ताई कशा बाहेर जातात, रोजच्याच बाहेर जातात, म्हणून तर नवीन कपडे घालतात.
मग मग तिला दिवसाला 3-3 पण ड्रेस बदलायला लागतात, असं आहे ना तिचं.
मग आणि माझं कसं मी
नाही तू आता दिवाळीला, आपला दिवाळी नाही दुबईला सगळं बचमा कर.
सकाळी कसं शाळेतून आल्यानंतर काय असेल तर मग व्हिडिओ मध्ये दिसली का आणि तेच कपडे दिसतात.
मग घरी आता पोरीच्या ह्याच्यात कोण घालते?
हो ना, खरी गोष्ट आहे ना, बरोबर आहे का नाही, का चुकीचं आहे?
हा
नाही का? हो हो का नाही? हो नाही.
नाही हो.
दात घासते दोन्ही बोटाने. तर दात घास, आजी कशी दात घासते, घास दात घासून दाखव.
दात घास, अशी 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 सुरुवात, घास.
हा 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 कर कशी करते, अशी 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 ना.
हा घास.
हा घास, दात घास. हा
हा अरे वा, छान घासते ग, मस्त.
हा
ए बघ. टक
टक्कर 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 रे, टक्कर टक्कर टक्कर.
टक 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 टक.
टक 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 टक.
हा
कुठली भाषा ग बाबू ही? प्रथा टोन कशी करते का?
हे बघ.
प्रथा टोन कशी करते, कशी करते दाखव, तोंड दाखव कुठे.
आई गेली तर, आई गेली तर.
अरे माझी आई कुठे गेली? माझी आई कुठे गेली? गेली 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 माझी आई गेली.
हाय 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 ना. हा.
सगळ्यांची नावं पण माहिती आहेत तिला, माझं सोडू ना, मला रोहन कोणी बोलत नाही म्हणून माझं नाही माहित, बाकी सगळ्यांची नावं माहिती आहेत तिला.
हा.
तर म्हणजे बस आजच्यासाठी इतकंच. उद्या सकाळी 9चा व्हिडिओ बघायला विसरू नका, खूप स्पेशल व्हिडिओ आहे, मस्त एन्जॉय करा उद्याचा व्हिडिओ आणि भेटूया आपण उद्या सकाळी 9 वाजता आणि दुपारी 4 वाजता आपण. Till then bye bye.
Bye. कसं ते.
Thank you, thank you सगळ्यांना.
Flying kiss दे सगळ्यांना.
हा.
हा.